नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या आज पाहिलं असेल आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendrfadanvis साहेबांनी न्यूज चॅनलवर कशा प्रकारे मुलाखत दिली आणि ती नेमकी मुलाखत होती तरी कोणती. तुम्ही पाहिलं असेल मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाबद्दल जो लढा उभा केला आणि मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस साहेबाबद्दल जे बोलून दाखवलं की देवेंद्र फडणवीस साहेबच आहेत की जे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी रोखण्यासाठी तत्पर आहेत. मग अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी फडणवीस साहेबावर जी टीका केली त्याचं नेमकं कारण काय आहे प्रत्येक जनतेतील व्यक्तीला माहिती आहे. मग या ठिकाणी आज पाहिलं असेल फडणवीस साहेबांनी जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये नेमकं काय बोलून दाखवलं, त्यांचं सुद्धा या ठिकाणी बोलले तर खरं वाटतंय आणि दुसऱ्या बाजूने वाटतंय नेमकं खोटं आहे की काय. नेमकं काय बोलले, त्यांनी सरळ सांगितलं या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केली त्या मागणीला जर बघितलं असेल राज्य सरकारने कुठल्याही प्रकारची दाद दिली नाहीये, राज्य सरकारने त्यांना मंजुरी दिली नाहीये, राज्य सरकार सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करत नाहीये, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारवर जास्त प्रमाणात टीका केली आहे. हे पाहूनच देवेंद्र फडणवीस साहेबांना असं वाटतंय की जर आमच्यावर तुम्ही टीका करतायत तर याचा अर्थ विरोधातील जे व्यक्ती आहेत, महाविकास आघाडीतील जे व्यक्ती आहेत ते तरी तुम्हाला आश्वासन देत आहेत का? मग या ठिकाणी फक्त आम्हीच वाईट आहेत का, महाविकास आघाडीतील व्यक्ती वाईट नाहीत का? म्हणजे या ठिकाणी फक्त देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा इतर व्यक्ती कोणते असतील, कोणत्याही याच्यातले असो, महायुती असो की महाविकास आघाडी, त्यांना फक्त स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे, मराठा समाजातील व्यक्तींचं काही देणं घेणं नाही. म्हणजे या ठिकाणी जरांगे पाटलांनी जो महत्त्वाचा लढा उभा केला त्याच्यामध्ये लोकसभेमध्ये कशा प्रकारे परिणाम भोगावे लागले तेच परिणाम आता विधानसभेच्या निवडणुकीत भोगावे लागणार नाही याची सध्या जास्त प्रमाणात धाकधूक लागली आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांना सरळ बोलल्या जात आहे की मनोज jarangepatil फक्त सत्तेतील व्यक्तीलाच टार्गेट करतायत का? तर मनोज जरांगे पाटलांनी सत्तेतील व्यक्तीकडे ही मागणी करायची नाही तर नेमकी कोणाकडे करायची? मान्य आहे महाविकास आघाडीतील व्यक्तींनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिला नाहीये, महायुतीतील व्यक्तींनी सुद्धा पाठिंबा दिला नाहीये, म्हणजे याचा अर्थ मराठा समाजातील व्यक्तींच्या मागण्या पूर्ण करणार नाहीत का? मान्य आहे महाविकास आघाडीने पाठिंबा दिला नाही, मग याचा अर्थ तुम्ही पाठिंबा देणार नाहीत का? म्हणजे त्यांनी पाठिंबा दिला नाही म्हणून तुम्ही देणार नाही, म्हणजे याचा अर्थ मनोज जरांगे पाटलांनी नेमका विश्वास तुमच्यावर ठेवायचा का महाविकास आघाडीतील व्यक्तीवर? मनोज जरांगे पाटलांनी तर टार्गेट दिले, मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला इशारा दिलाय, जर याची तुम्ही अंमलबजावणी करणार नसताल, याचा निर्णय देणार नसताल तर येत्या काळात राजकारणामध्ये पदार्पण करावं लागेल, जेणेकरून ती मागणी पूर्ण करणारे व्यक्ती बनवावे लागतील. मग ते उमेदवार देते वेळेस तुम्ही विचार करावा, महाविकास आघाडी असो की महायुती असो, दोनही व्यक्तींनी मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिला नाहीये. म्हणजे या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्तींचं तुम्ही फक्त राजकारण करणार आणि मराठा समाजातील व्यक्तींच्या मतावर तुम्ही निवडून येणार आणि सत्ताधीश बनणार. म्हणजे या ठिकाणी महायुती असो की महाविकास आघाडी यांना फक्त सत्तेची लालूच आहे. दोघांना सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. फक्त सध्या स्वतःची सत्ता कशी येईल याकडे तुमचं लक्ष आहे, पण मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्याच्याकडे तुमचं लक्ष नाहीये. मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी लावून धरली आहे त्याच्याकडे देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टरित्या वक्तव्य केलं आहे. तर कशा प्रकारे ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी आहेत, त्या व्यक्तीला ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी सध्या प्रक्रिया चालू आहे. म्हणजे नेमकी रोखली कोण? तुम्ही म्हणता प्रक्रिया चालू आहे, मग रोखली कोण? हा महत्वाचा प्रश्न. दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीमध्ये पाहिलं असेल कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच्या वंशावळामध्ये प्रत्येक व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल आणि त्याला ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात येईल, अशा प्रकारे मुलाखती दरम्यान तुम्ही सांगितलं. मग त्याला रोख नेमका लावला कोणीतरी, मग या ठिकाणी विरोधातील व्यक्ती लावणार आहेत का? नाही, तर सत्तेतीलच व्यक्ती लावणार आहेत. म्हणून मनोज jarangepatil टीका कशामुळे करतायचं कारण शोधा. मग या ठिकाणी कुणबी दाखले मिळून सुद्धा त्या व्यक्तीला ओबीसी प्रवर्गात सामील करून घेत नसताल तर 100% मनोज jarangepatil तुमच्यावर टीका करणार. आणि तुम्ही मुलाखती दरम्यान म्हणता की या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्यात त्या व्यक्तीला ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात येत आहे आणि त्याच्या वंशावळामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहे. मग या कुठं रोखले आहेत, त्यांना का मिळत नाहीत, हा महत्वाचा प्रश्न मनोज जरांगे पाटलांचा आहे. या गोष्टीवरूनच मनोज jarangepatil सत्तेतील व्यक्तीवर टीका करतायत, त्याचं कारण शोधा, नंतरच बोला. त्या ठिकाणी बघितलं असेल मनोज जरांगे पाटलावर टीका करण्यासाठी सत्तेतील व्यक्ती काही सोडले आहेत, मग त्याच्यामध्ये नाव घ्यायची गरज नाही, कारण त्या प्रत्येक व्यक्तीचं नाव माहिती आहे तुम्हाला. दुसऱ्या गोष्टी पाहिल्या असतील, आता प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, नाही महायुती नाही महाविकास आघाडी, दोनही व्यक्ती मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे नाहीयेत, कारण दोन्ही व्यक्तींनी एवढाच माहिती आहे त्यांना ओबीसी प्रवर्गातील व्यक्तींचं मत हवे आहेत तर मराठा समाजातील व्यक्तींना आरक्षण नकोय आणि मराठा समाजातील आरक्षण मनोज jarangepatil म्हणतील तसं दिलं तर ओबीसी प्रवर्गातील व्यक्ती नाराज होतील आणि दिलं तर या ठिकाणी मराठा समाज खुश होईल, अशा प्रकारची भावना आहे या महायुतीमध्ये सुद्धा आहे आणि महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आहे. दोघांवरही आपण टीका टिप्पणी करण्यासाठी मनोज jarangepatil तत्पर आहेत. त्यांनी सरळ बोलून दाखवलं, मराठा समाजातील आमदार असो किंवा इतर समाजातील आमदार असो, यांनी मनोज जरांगे पाटलांनी 100% कशा प्रकारे पाठिंबा दिला आहे, कोणत्या व्यक्तीने दिला नाही ते प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. पण या ठिकाणी तुम्ही फक्त मराठा समाजातील व्यक्तींचं राजकारण करून स्वतःची सत्तेची बाजी करणार असाल तर 100% मनोज jarangepatil काय कार्यक्रम वाजवायचा ते 100% विधानसभेत वाजवतील. मग हे बोलणं सध्या जर तुम्हाला टोचत असेल तर याचा निर्णय द्यायला पाहिजे. जर समजा उदाहरणामध्ये महाविकास आघाडीचा ऐकून तुम्ही जर सगळे सोयऱ्याचा निर्णय देणार नसाल तर याचा अर्थ तुम्ही एकाच माळेचे मणी आहेत. मग महाविकास आघाडी असो की महायुती, या ठिकाणी तुम्ही एकाच माळेचे मणी असल्यासारखं आहे. म्हणजे त्यांनी विरोध केला तुम्ही निर्णय देणार नाहीत, म्हणजे या ठिकाणी त्यांनी प्रत्येक वेळेस कोणत्याही गोष्टीला विरोध केला तुम्ही निर्णय घेणार नाहीत का? फक्त मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे तुमचं लक्ष लागलंय. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी लावून धरली त्याला कित्येक दिवस झाले पण त्याच्याकडे तुमचं लक्ष वेधलं नाही. आता येत्या काळात विधानसभा निवडणूक आहे म्हणून मनोज जरांगे पाटलांची आठवण झाली का हो? म्हणजे या ठिकाणी फक्त मनोज jarangepatil सत्तेतील व्यक्तीवर टीका करतायत म्हणून मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करतायत का? अरे मनोज जरांगे पाटलांनी तुमच्याकडे मागणी नाही करायची तर नेमकी कोणत्या व्यक्तीकडे करायची? आणि तुम्ही चाल ढकल करणार की विरोधातील व्यक्ती याला पाठिंबा देत नाहीयेत. मान्य आहे, विरोधातील व्यक्ती पाठिंबा देत नसतील याचा अर्थ तुम्ही निर्णय देणार नाहीत का?
म्हणजे या ठिकाणी असं नाही की मनोज jarangepatil महाविकास आघाडीला जवळ घेतायत आणि तुम्हाला दुरावा करतायत, नाही. मनोज जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीवर सुद्धा या ठिकाणी टीका केली आहे, महायुतीवर सुद्धा टीका केली आहे. हे बघा तुम्ही अगोदर न्यूज चॅनलवर मनोज जरांगे पाटलांनी सरळ बोलून दाखवलं की हे दोघंही एकाच माळेची मणी आहेत. पण या ठिकाणी चिरडला जातोय तो मराठा समाजातील प्रत्येक मुलगा, कारण तुम्ही बघितलं असेल त्याच्या हातचं EWS आरक्षण सुद्धा तुम्ही काढून घेतलंय. दुसरी गोष्ट, कुणबी प्रमाणपत्र असून सुद्धा त्याला ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी दिरंगाई होतीये. याचं कारण काय आहे? त्याच्या भविष्याशी तुम्ही खेळतायत. महाविकास आघाडी असो की महायुती असो, त्यांना काही घेणं देणं नाही, कारण तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही आरक्षणाची गरज नाही, कारण तुमच्याजवळ दांड धाडग्या प्रकारची मालमत्ता आहे. पण या ठिकाणी गोरगरीब लेकरांचं नुकसान करण्यासाठी नेमका अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? EWS आरक्षण तुम्ही त्यांचं हिरावून घेतलं आणि जी मागणी आहे ती पूर्ण केली नाही, म्हणून मनोज jarangepatil जास्त प्रमाणामध्ये टीका करतायत. त्याचं कारण शोधा अगोदर आणि नंतरच मनोज जरांगे पाटलांच्या टीकात्मक बाबीवर बोला. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी महाविकास आघाडी असो की महायुती, परत परत सांगतोय, दोघांवर सुद्धा टीका केली आहे. कुठल्याही राजकीय पक्षाला त्यांनी जवळ धरला नाहीये, कुठल्याही नेत्याला जवळ धरला नाहीये. फक्त त्यांनी एकच गोष्ट लावून धरली आहे की मराठा समाजातील व्यक्तींची मागणी पूर्ण करा. ती मागणी कोणती आहे? कुणबी प्रमाणपत्र आहेत त्याला ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्या आणि त्याच्या रक्तातील जे नाते आहेत म्हणजेच सगळे सोयरे याची अंमलबजावणी करा. याची अंमलबजावणी केली तर कुठल्याही राजकीय पदार्पण करणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट सांगू इच्छितो, जर तुम्ही मनोज जरांगे पाटलांची मागणी पूर्ण केली तर हेच व्यक्ती तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील आणि तुम्हाला सत्ताधीश बनवतील. अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी तर या अगोदर बोलून दाखवले. जर तुम्ही याची मागणी पूर्ण केली तर तुमच्या बाजूने मनोज jarangepatil बोलतील. त्यांना काय करायचंय? त्यांना एवढंच करायचंय की मराठा समाजातील व्यक्तींच्या मागण्या पूर्ण करायच्यात, कुठल्याही प्रकारचं राजकारण त्यांना नाही करायचं. तुम्ही या मागणीला पूर्णतः अंमलबजावणीला परवानगी द्या, 100% मराठा समाजातील व्यक्ती तुमच्या बाजूने असतील. मग या ठिकाणी तुम्ही विरोधातील व्यक्तींना कुठंतरी एकदा म्हणतात की त्यांचा विरोध आहे म्हणून आम्ही पूर्ण करत नाहीयेत, दुसऱ्याचे कारण देण्यापेक्षा तुम्ही निर्णय द्या, 100% हा समाज तुमच्या पाठीमागे राहील. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. पण या ठिकाणी चालढकल होते आणि मराठा समाजातील व्यक्तींच्या मुलांचं या ठिकाणी भविष्य बर्बाद करण्यासाठी ना महायुती महाविकास आघाडी या दोघांनाही तुम्ही पाहिलं असेल कुठल्याही प्रकारची काळजी नाहीये. फक्त त्यांना सत्तेची लालूच आहे, सत्तेची भूक आहे, फक्त सत्ता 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 याच्या पलीकडे कुठल्याच मराठा समाजातील व्यक्तींच्या मुलांसाठी विचार करण्याकडे तुमचा वेळ आहे का, हा मेन महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मनोज जरांगे पाटलांची टीका तुमच्यावर केलेली दिसतेय, पण मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केली आहे त्या मागणीकडे का लक्ष होत नाहीये? एवढंच लक्षात ठेवा, सत्ता मिळवायची आहे तर मराठा समाजातील व्यक्तींची जी मागणी आहे ती लक्षात घ्या आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा.
एवढंच तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगणं आहे, जेणेकरून मराठा समाजातील व्यक्तींचं भविष्य बर्बाद करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला नाहीये, कारण त्यांचं EWS आरक्षण तुम्ही हिरावून घेतलंय आणि जी महत्त्वाची मागणी आहे ती पूर्ण केली नाहीये. याकडे लक्ष द्या. मनोज jarangepatil सत्तेतील व्यक्ती असो की विरोधातील व्यक्ती असो, दोघांवर सुद्धा टीका करतायत. जे आरक्षणाचा आड येईल त्याच्यावर टीका करतायत, जो आरक्षण विरोधी असेल त्याच्यावर टीका करतायत. एवढंच लक्षात घ्या, स्वतःवर मनाला लावून घेऊ नका, कारण मनोज जरांगे पाटीलांनी आतापर्यंत बिनकामाची टीका कोणावर केली नाहीये, त्याचं काहीतरी कारण आहे, हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.